तांबडा रस्सा कडक, नाद करायला नाही, एकदम खतरनाक.
रस्सा एकदम छान आहे.
भावान लगेच गाडी काढल्या आणि लगेच आम्ही गेलो कागलच्या हॉटेल श्रीजीतला. घरगुती पद्धतीचं मटण तिथं मिळतंय. आकाशराव गेल्या गेल्या असं ताट पुसून घेतले बघा. ताटात आला तांबडा रस्सा, सोलकढी आणि पांढरा रस्सा पण लागलीच आला. पर घरगुती पद्धतीचं असल्यामुळं क्वालिटी एक नंबर आणि निराळी होती. आकाशरावानेच आम्हाला तिथं घेऊन गेलतं. गरम गरम भाकरी आणि लुसलुशीत मटण हे कॉम्बिनेशन वेगळंच. कोणाची क्वालिटी खरंच एक नंबर होती. राईस घेतला नंतर ना मध्ये रस्सा टाकून मस्त त्याचा यथेच्छ आस्वाद घेतला. आकाशराव, प्रशांतराव दोघांनी पण यथेच्छ दणका दिला आणि ताट रिकामं केलं बघा. मी पण एकदा तिथं नक्की जावा.
क्वालिटी आहे. एकदा जेवण बघायचं आणि मगच सांगायचं आणि मग खाली कमेंट करायचं. बाकी काय सांगायचं?
जेवण एक नंबर होतं. परत परत यायला लागते. नाद करते का, परत यायला लागते, यायला लागते.